नमस्कार. साप्ताहिक Vajra Ghatच्या
With the Vivekananda Chowk police station.
गेल्या गेल्या एक महिन्यापासून विवेकानंद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये MHADA colony, Mahadevnagar, S O S society, Iqbal Chowk, Tuljapure Nagar, अ, सोळा नंबरची शाळा, बऱ्याच ठिकाणी चोर आल्याची अफवा बरेच नागरिक अ, हजार दोन हजार एकत्र जमत होते. त्या अनुषंगाने माननीय एस पी सरांनी अ, आमच्यासोबत आर सी पी प्लाटून, आमच्या पोलीस स्टेशनचे पन्नास अंमलदार आणि पोलीसचे दहा वाहन अशी पेट्रोलिंग चालू केलेली आहे. बरेच आम्ही जे चोराचा ड्रामा करणारे अ, दहा एक लोक पकडून त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. अ, तरी परंतु जनतेनं अफवावर विश्वास न ठेवता खरी गोष्ट काय आहे किंवा खात्री करून कोणीतरी आपल्याच नगरातला मुलगा डोक्याला अ, काहीतरी बांधतो, काहीतरी काळे पट्टे ओढून असे कॅमोफ्लाज करून जो ड्रामा करीत आहेत हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. आणि पत्रकार साहेबांनी अ, विचारल्याप्रमाणे सर्व आम्ही पोलीस ते कर त्यांच्यावर हे करण्यासाठी सक्षम आहोत. पेट्रोलिंग चा चांगल्या पद्धतीनं इफेक्टिव्हली चालू आहे. सर्व वरिष्ठांचं त्यावर अ, स्वतः S P sir, additional sir लक्ष देऊन आहेत. आणि या नगरामध्ये कुठेही काही अडचण आली तर वन वन टू डायलला फोन करा. मी स्वतःचा फोन व्हायरल केलेला आहे, त्याला फोन करा किंवा पोलीस स्टेशनला फोन करा. आम्ही चोवीस तास जनतेच्या सेवेमध्ये अ, तत्पर आहोत आणि जनतेला आम्ही ग्वाही देतो, कुठल्याही परिस्थितीत घाबरून न जाता सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या, परंतु कोणतेही घातक शस्त्र घेऊन रस्त्यावर उतरू नका. त्यामुळे एखाद्या निरपराध किंवा निष्पाप अ, आपल्याच माणसाला आपण हमला करून मारू शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवून अ, पत्रकार साहेबांनी जो आज अ, आज आम्ही बऱ्याच अ, पेपरला दिलेला आहे की अफवा पसरवणाऱ्यावर कारवाई होईल असं वगैरे सर्व दिलेलं आहे. तरी जनतेनं यापुढं सतर्क राहून पोलिसांना सहकार्य करावं. पोलीस तुमचेच आहेत आणि जनतेचं संरक्षण, मालमत्तेचं आणि जीविताचं करणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे जनतेने यापुढं कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये अशी मी जनतेला विनंती करतो.